तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे SPORTS WITH MR JAY या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आत्ताच एक धक्कादायक बातमी समोर आली. आपल्या सगळ्यांचा लाडका देव bakasur chya potat tar आढळली मित्रांनो. आता ही तार नक्की कशामुळे पोटात गेली हे निश्चित झालं नाहीये, पण बकासूरच्या मालकांनी एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीमध्ये कन्फर्म केलं मित्रांनो, bakasur chya potat tar होती. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की बकासूर स्पीड कमी लावतोय, बकासूरची कुठेतरी हार होते. त्याचं नेमकं कारण अद्याप सापडलं नव्हतं. पण बरेच जण म्हणत होते की बकासूर थंडीमुळे कमी पडतोय, तर काही जण म्हणत होते की बकासूरला आरामाची गरज आहे. पण खरं कारण आज सापडलं मित्रांनो. बकासूरच्या पोटात जे तार होते ते डॉक्टरांनी काढले आणि आता बकासूरची तब्येत व्यवस्थित आहे. होईल काही दिवस बकासूर आरामावर असणार आहे आणि बकासूर आता थेट आपल्याला स्विफ्टच्या मैदानात पळताना दिसेल. त्याच्या आधी जर बकासूरचं काही नियोजन झालं तर त्याचे अपडेट देखील आपण घेऊन येणार आहोत मित्रांनो. आत्ताचे अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या देवाचे अपडेट रेग्युलर मिळत राहील. धन्यवाद.